नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, तीच म्हणजेच शिक्षक समन्वय संघाच्या शिक्षकांनी माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतलेली आहे. आपणास माहितीच आहे की जालना जिल्ह्यात आज एकनाथ शिंदे साहेब येणार होते. तर आज जालना येथे राज्याचे कर्तव्यदक्ष व संवेदनशील माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब हे आले असता त्यांची आपल्या शिक्षक समन्वय संघाच्या पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री तथा आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या निवासस्थानी भेट घेतलेली आहे. त्यामध्ये काय माहिती आहे ते पाहूया मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय आहे बातमी जाणून घेऊया. आज जालना येथे राज्याचे कर्तव्यदक्ष व संवेदनशील माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब हे आले असता त्यांची आपल्या शिक्षक समन्वय संघाच्या पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री तथा आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या शिष्टमंडळामध्ये ज्ञानेश चव्हाण, शंकर शेरे, सदानंद लोखंडे, विजय सुरासे व इतर शिक्षक मंडळी उपस्थित होती. यावेळी बोलताना आपल्या शिष्टमंडळाने माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांना सांगितले की आपल्या कार्यकाळात 2 टप्पे मिळाले आहे. या संदर्भात आपल्या कार्यकाळात शासन निर्णयसुद्धा झालेला आहे, परंतु त्या निर्णयाला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये निधीची तरतूद न झाल्यामुळे प्रत्यक्ष शिक्षकांच्या खात्यावर पगार झालेला नाही. त्यामुळे शिक्षकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे आपण माननीय नामदार दादा भुसे व माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांना बोलून तात्काळ येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जो काही निधी वाढीव टप्प्यासाठी लागतो तरतूद करण्यास सांगावे. यावर त्यांनी शिष्टमंडळाला प्रतिप्रश्न केला की हा निर्णय झालेला आहे व याला तरतूद कशी काय झाली नाही, याबद्दल मी दादा भुसे यांना बोल त्यांनी आपसुकपणे आपल्या शिक्षक बांधवातून निवेदन स्वीकारून यावर कार्यवाही करण्यास सांगतो असे आश्वासन शिंदेसाहेब यांनी शिष्टमंडळाला दिले. आज दिवसभर जालना येथे एकनाथ शिंदे साहेब यांना भेटण्यासाठी 3 टीमामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या विभागणी केली होती. त्यामध्ये अर्जुन खोतकर साहेब यांच्या निवासस्थानी एक टीम, दुसरी टीम माननीय आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या निवासस्थानी एक टीम व तर तिसरी टीम आझाद मैदानात होती. अतिशय मोठ्या संख्येने संभाजीनगर, जालना, परभणी, बीड व बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंतु शिक्षक बांधवांना शिक्षक समन्वय संघ शिक्षकाच्या खात्यात प्रत्यक्ष वाढीव टप्प्याचा पगार होणार नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असे शिक्षक समन्वय संघाकडून सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, नक्कीच माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब विनाअनुदानित शिक्षकांना न्याय देतील आणि ते माननीय नामदार दादा भुसे व माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांना बोलून तात्काळ येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पुरवणी मागणी किंवा शिक्षकांच्या पगारासंदर्भात जो काही पैसा लागतो त्याची मंजुरी देतील, हीच त्यांना विनंती. चला तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.